जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. एक एक प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतातील कोणत्या शहरात पहिले open air art wall museum सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच नवी दिल्ली या शहरात भारतातील पहिले open air art wall museum सुरू करण्यात आले. बरं, या म्युझियमचं उद्घाटन कोणी केलं? तर याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या हस्ते मौसम भवन येथे करण्यात आलं. मित्रांनो, भारतीय हवामानशास्त्र विभागाला यंदा दीडशे वर्षे पूर्ण झाले आहेत. त्यासाठीच दिल्ली स्ट्रीट आर्टच्या सहकार्याने हे open air art wall museum विकसित करण्यात आलं. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या दीडशेव्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी कोणते मिशन लॉन्च केलं? तर या दीडशेव्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी मोसम हे मिशन सुरू केलं होतं. एक्झाममध्ये आपल्याला भारतीय हवामान विभागाची स्थापना कधी करण्यात आली असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, तर नोट करून घ्या, पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर मध्ये याची स्थापना करण्यात आली होती व यंदा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये याच्या स्थापनेला दीडशे वर्षे पूर्ण झाली आहेत. बरे, भारतीय हवामान खाते कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? तर पृथ्वी विज्ञान मंत्रालयाअंतर्गत हे हवामान खातं कार्य करतं. ठीक आहे, तर आता नेक्स्ट क्वेश्चन पहा, दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच रेखा गुप्ता या आता दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री बनल्या आहेत. मित्रांनो, आता हा प्रश्न येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला पाहण्यास मिळेल, तर याला मार्क करून ठेवा. दिल्लीच्या नवव्या क्रमांकाच्या मुख्यमंत्री या रेखा गुप्ता बनल्या असून त्या दिल्लीच्या एकूण कितव्या महिला मुख्यमंत्री आहेत? तर त्या दिल्लीच्या एकूण चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. रेखा गुप्ता यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ ही वीस फेब्रुवारी रोजी घेतली. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर सुषमा स्वराज या दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. त्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मुख्यमंत्री बनल्या होत्या आणि त्यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री हे पद बावन्न दिवसासाठी भूषवलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्येच शीला दीक्षित या दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्या आणि त्यांनी मुख्यमंत्री म्हणून नंतर पंधरा वर्ष कार्य केलं होतं आणि दिल्लीमध्ये सर्वाधिक काळासाठी मुख्यमंत्री पद भूषवणाऱ्या शीला दीक्षित या एकमेव व्यक्ती आहेत. व अलीकडेच आतिशी मार्लेना या दिल्लीच्या मुख्यमंत्री बनणाऱ्या तिसऱ्या महिला होत्या. त्यांनी एकशे बावन्न दिवसासाठी हे पद सांभाळलं आहे. मित्रांनो, आपल्याला रेखा गुप्ता यांच्याविषयी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की रेखा गुप्ता या कोणत्या मतदारसंघातून विजयी झाल्या? तर त्या शालीमार बाग या मतदारसंघातून निवडून आले आहेत. याआधी दोन हजार पंधरा व दोन हजार वीस मध्ये सुद्धा त्यांनी येथून निवडणूक लढवली होती, पण दोन्ही वेळा त्यांना वंदना कुमारी यांनी हरवलं होतं. पण यंदा रेखा गुप्ता यांनी वंदना कुमारी यांना हरवून हा विजय मिळवला होता. आणि मित्रांनो, यंदा आपल्याला दिल्लीत उपमुख्यमंत्री हे पद सुद्धा पाहण्यास मिळणार आहे व दिल्लीचे उपमुख्यमंत्री म्हणून प्रवेश वर्मा यांनी शपथ घेतली. बरं, प्रवेश वर्मा नाव इतकं महत्त्वाचं का आहे? तर यंदाच्या निवडणुकीत त्यांनी अरविंद केजरीवाल यांना हरवलं असून ते उपमुख्यमंत्री सुद्धा झाले आहेत, त्यासाठी त्यांचं नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बरं, दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर एकोणीसशे बावन्न मध्ये ब्रह्मप्रकाश यादव हे दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री बनले होते. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न ते छप्पन पर्यंत गुरुमुख निहाल सिंग यांनी दिल्लीचं मुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. पण एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचना कायद्यानंतर सदोतीस वर्षांसाठी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचे पद रद्द करण्यात आले होते. त्यानंतर काँग्रेस सरकारने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एकोणसत्तरावी घटना दुरुस्ती करून दिल्लीला राष्ट्रीय राजधानी क्षेत्र हा दर्जा दिला व दिल्लीसाठी सुद्धा विधानसभेची स्थापना करण्यात आली. संविधानाच्या अनुच्छेद दोनशे एकोणचाळीस ए ए मध्ये सुधारणा करून दिल्ली विधानसभेला काही विशिष्ट अधिकार देण्यात आले व त्यात दिल्ली मुख्यमंत्री पदाची सुद्धा तरतूद करण्यात आली. बरं, दिल्लीमध्ये कमाल मंत्र्यांची संख्या किती असू शकते? तर विधानसभेच्या एकूण सदस्यांच्या दहा टक्क्यांपेक्षा जास्त मंत्री असू नये अशी दिल्लीसाठी तरतूद करण्यात आली आहे. आपल्याला हे तर माहितीच आहे की दिल्ली विधानसभेत एकूण सत्तर जागा आहेत व याच्या दहा टक्के म्हणजेच दिल्लीमध्ये कमाल सात मंत्री असू शकतात. बरं, दिल्लीचं सरकार कोणकोणत्या विषयावर कायदा करू शकत नाही? तर पोलीस व्यवस्था, जमीन व्यवस्थापन आणि कायदा व सुव्यवस्था यासाठी दिल्लीचं सरकार कायदा करू शकत नाही, याची जबाबदारी केंद्र सरकारकडे आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. अलीकडे चर्चेत आलेल्या युरोपियन मुक्त व्यापार संघटना म्हणजेच ई एफ टी एचे किती देश सदस्य आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच या ई एफ टी एचे एकूण चार देश सदस्य आहेत व ते देश कोणकोणते? तर आईसलँड, लिक्टेन्स्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड हे चार देश ई एफ टी एचे सदस्य आहेत. येथे हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा, ई एफ टी ए म्हणजे काय? तर युरोपियन मुक्त व्यापार संघटना असं याचं पूर्ण स्वरूप आहे. Next question, International Association of Aids to Marine Navigation या संघटनेच्या उपाध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आली? मित्रांनो, आता या International Association of Aids to Marine नेव्हिगेशनचा आपला भारत उपाध्यक्ष बनला आहे. या संघटनेची पहिली महासभा ही सिंगापूर येथे आयोजित करण्यात आली असून यातच भारताची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच ही संघटना याआधी बिगर सरकारी संघटना म्हणून ओळखली जात असे, पण आता ही संस्था आंतर सरकारी संघटना बनली आहे.
या संस्थेच्या मंडळाची बैठक डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारतात होणार असून सप्टेंबर दोन हजार सत्तावीसमध्ये या संस्थेच्या परिषदेचे आणि महासभेचे आयोजन आपल्या भारतातच करण्यात येणार आहे. बरं, या International Association of Aids to Marine Navigation या संघटनेची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या चौवेचाळीसव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर हे जे चौवेचाळीसवे मराठवाडा साहित्य संमेलन पार पडलं त्याचं अध्यक्षपद भीमराव वाकचौरे यांनी भूषवलं आहे. हे जे चौवेचाळीसवं मराठवाडा साहित्य संमेलन आहे छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज येथे पंधरा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं होतं. आणि हे संमेलन कोणी आयोजित केलं असं जर विचारलं तर मराठवाडा साहित्य परिषद व दगडोजीराव देशमुख महाविद्यालय वाळूज यांच्या संयुक्त विद्यमाने या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा, दुसऱ्या अखिल भारतीय राज्य जलमंत्री परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच दुसऱ्या अखिल भारतीय राज्य जलमंत्री परिषदेचं आयोजन हे राजस्थानमधील उदयपूर या शहरात करण्यात आले. ही जी परिषद आहे ही अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी दरम्यान पार पडली असून भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाच्या राष्ट्रीय जल अभियानाद्वारे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. बरं, या परिषदेचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. या परिषदेची यंदाची theme India at two thousand forty seven a water secure nation अशी होती. मित्रांनो, या परिषदेची दुसरी आवृत्ती आहे, तर याची पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर दोन हजार तेवीस मध्ये या परिषदेची पहिली आवृत्ती मध्य प्रदेशातील भोपाळ या शहरात आयोजित करण्यात आली होती. एक्झाममध्ये परिषदेवर एकतरी प्रश्न असतो, त्यासाठी याआधी पार पडलेल्या परिषदा सुद्धा आपण एकदा रिवाइज करून घेऊया. तर पहा, चौदाव्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन दिल्लीत करण्यात आलं. बाराव्या जागतिक सरकार शिखर परिषदेचं आयोजन युएई, पंधराव्या एरो इंडिया शोचं आयोजन बेंगलोर, पहिल्या रायसिना मध्य पूर्व परिषदेचं आयोजन संयुक्त अरब अमिरात, पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचं आयोजन गुजरातमधील गांधीनगर येथे, तर ए I action समिटचं आयोजन फ्रान्स या देशात करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारताने कोणत्या देशासोबत लिथियम खाणकाम आणि शोधासाठी एक सामंजस्य करार केला? तर भारताने असा करार अर्जेंटिना या देशासोबत केला आहे. आता अर्जेंटिना या देशाला लिथियम शोधण्यात आपला भारत मदत करणार आहे. मित्रांनो, जगामध्ये लिथियम ट्रायंगल म्हणून चिली, अर्जेंटिना आणि बोलिव्हिया हे देश ओळखले जातात. या तीनच देशांमध्ये जगातील पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लिथियमचं उत्पादन होतं. लिथियमचा उपयोग मुख्यतः लिथियम आयन बॅटरीमध्ये केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, आदिवासी व्यवसायांना सुविधा देण्यासाठी ट्रायफेडने कोणत्या संस्थांसोबत भागीदारी केली? तर आता ट्रायफेडने मेशो, I F C A आणि M G I R I या संस्थांसोबत भागीदारी केली. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. इथं ट्रायफेडचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. ट्रायफेड म्हणजे Tribal Cooperative Marketing Development Federation of India आणि याची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये करण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक सामाजिक न्याय दिन आहे हा दरवर्षी वीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा दोन हजार नऊ मध्ये साजरा करण्यात आला होता. यंदाची या दिवसाची थीम काय आहे? तर Strengthening a just transition for a sustainable future अशी या वेळच्या दिवसाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, बीबीसी इंडियाद्वारे Sports Woman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच मनु भाकर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, वर्ल्ड ओपन वॉटर स्विमिंग पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय जलतरणपटू कोण आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.